म्हसळा शहरात अरुंद रस्त्यामुळे नेहमीच वाहन चालकांकडून एका दुसऱ्यामध्ये बाचाबाची होत असते. मात्र वाहतूक कोंडीमध्ये आपली चारचाकी गाडी नुसती बसला टच झाल्याचे समजताच अब्दुल हादी नजीर अहमद खामीब राहणार मुरुड या इसमाने बस चालकाला मारहाण करण्यास सुरुवात केली. हा इसम एवढ्यावर थांबला नसून त्याने थेट चालकाच्या केबिनमध्ये जाऊन देखील चालकाला बेदम मारहाण केली. शुल्लकच्या पगारावर पोट भरण्यासाठी शेकडो किलोमीटरवरून काम करण्यासाठी आलेल्या या बस चालकांना नेहमी अशा समस्यांना सामोरे जावे लागते. मात्र आता नव्याने परिवहन मंत्री झालेले प्रताप सरनाईक हे कायमस्वरूपी व कंत्राटी चालकांच्या सुरक्षिततेसाठी काही नवीन कायदा आणतात का, याकडे सर्व परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांचे लक्ष आहे. मात्र या बस चालकाला झालेल्या मारहाणीचा सोशल मीडियामार्फत तालुक्यातून निषेध होत असून आरोपींवर कठोर कारवाई करत सरकारी कर्मचाऱ्याला मारहाण करण्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी पुढे येत आहे. पाहुयात.
जाणारी कोलमांडला श्रीवर्धन आमची सरळ रस्त्याने मसल्यातून चालली होती. ट्रॅफिक लागली म्हणून त्यांनी साईडला गाडी लावली. समोरून एक गाडीवाला प्रायव्हेटवाला आला, त्याने डायरेक्ट हाणामार केली गा ड्रायव्हरला, सरकारी कर्मचाऱ्याला.
आम्ही जरी कंत्राटी कामगार जरी असलो तरी आम्ही शासकीय स ह्याच्या शा सेवेमध्ये शासनाचंच काम करत आहोत. पण आमच्या स प अनेक अडच आम्हाला काम करत असताना अनेक अडचणीचा सा सामोरे जावं लागतं. त्या अडचणीचा सामना करण्यासाठी आम्हाला कमीत कमी सुरक्षिततेबद्दल आम्हाला प्रॉ प्रॉब्लेम निर्माण होतात. तर आमचं आम्हाला आमचं एवढं म्हणणं आहे की आम्हाला जर असे काही निर्माण अडचण वगैरे निर्माण झाली तर त्याच्यामध्ये आम्हाला त्या गोष्टीबद्दल न्याय मिळावा, त्याच्याबद्दल आम्ही त्या गोष्टीबद्दल आंदोलन करण्याचा विचार करण्यात करण्यात येत आहे.
एस टी महामंडळ अंतर्गत प्रवाशांना सुरक्षित सेवा देण्याचा प्रयत्न आम्ही अनेक वर्षे करत आहोत. आमचे कर्मचारी रस्त्यावर अनंत अडचणींचा सामना करून प्रवासी जनतेला सुरक्षित आणि सुखकर प्रवासाची सेवा देण्याचा सातत्याने प्रयत्न करत आलेले आहेत. परंतु आज जो मारहाणीचा प्रसंग उद्भवलेला आहे म्हसळा शहरामध्ये, ही अत्यंत लांछनास्पद गोष्ट आहे की जनतेच्या सेवेसाठी काम करत असणाऱ्या क क आमच्या एस टीच्या कर्मचाऱ्यांना एका नागरिकांकडूनच मारहाणीच्या प्रसंगाला सामोरं जावं लागलेलं आहे. आणि ही सेवा करत असताना जर आमच्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत असेल तर ह्या गोष्टीमध्ये शासनाने कुठेतरी दखल घेणं आवश्यक आहे. आणि पोलीस प्रशासनाअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे एस टीची प्रातिनिधिक तत्वावर की आमचे कर्मचारी जे प्रवाशांच्या सेवेचं व्रत घेऊन काम काम करत आहेत त्यांना सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाने कुठेतरी योग्य तो न्याय द्यावा, हीच मी नम्र विनंती आहे.